हॅलो फ्रेंड्स, तर आज खूप छान असा एक केक मी तुमच्याशी शेअर करणार आहे. खूप सुंदर केक आहे. केक पाहून तुम्हाला असं वाटेल की हा केक जो आहे तो आहे बेबी Shower थीम, पण अजिबात नाही. केक आहे 1.5 किलोचा, बटरस्कॉच फ्लेवरचा आणि केकची प्राईज मी घेतलेली आहे 1000 रुपये. केक 1.5 किलोचा आहे, बटरस्कॉच फ्लेवरचा आहे आणि 2 टियरचा आहे. दोन कॉम्बिनेशनमध्ये हा केक मी बनवलेला आहे, पुढे जाऊन तुम्हाला दिसेलच. हे एक्सप्लेनेशन याच्यासाठी केलं की बऱ्याचदा कमेंट येतात की ताई तू केकची किंमत सांगत जा, म्हणजे आम्हाला थोडीशी आयडिया येईल. तर तेच मी शक्यतो मी व्हिडिओ दरम्यान सांगत असतेच, पण पुन्हा कमेंट येतात कारण तुम्ही व्हिडिओ स्किप करत करत बघता आणि मग ते तुम्हाला समजत नाही किंवा कधीकधी माझ्याकडनंही सांगायचं राहून जातं. तर असो पिंक कलर इथे मी बनवलेला आहे आणि तुम्हाला थोडासा लाईटचा इश्यू वाटत असेल तर आपला ट्रायपॉड पुन्हा एकदा तुटलेला आहे आणि जी लाईट आहे तीसुद्धा बंद पडलेली आहे. ॲक्च्युली ट्रायपॉड आहे पण जी लाईट आहे ती बंद पडली आणि ट्रायपॉडचंसुद्धा एक थ्रेड खराब झालेला आहे. कसं आहे, रोज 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 त्याच्यावर काही ना काही हे करून ते खराब होतं. शेवटी वस्तू आहे, इथे माणसाची गॅरंटी नाही आहे तर वस्तूंची काय घेऊन बसलात. असो, इथे प्लेन स्क्रेपरने सुंदर अशी फिनिशिंग मी केलेली आहे. मी माझ्या पद्धतीने मला जसे येतात तसे केक बनवते, ते व्यवस्थित शूट करते. माझं खूप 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 बिझी शेड्यूल असतं अख्ख्या दिवसभराचं. साधारणतः 10, 15, 20 केक मी रोजचे बनवते, तेही तुमच्याशी शेअर करते माझ्या व्लॉग चॅनलमधून. बऱ्यापैकी आयडिया देण्याचा प्रयत्न करते की ज्यांचे केक शॉप्स आहेत, ज्या स्वतः घरी होमबेकर आहेत, ज्या घरगुती ऑर्डर्स घेतात त्यांच्यासाठी मी खूप साऱ्या आयडियाजसुद्धा देत असते. हे बघा, जे माझ्याकडे आहे ते मी देते, जे नाही ते मी देण्याचा प्रयत्नही करत नाही, कारण आपल्याला जे आहे ते माणसाला नक्की द्यावं. पण म्हणतात ना, ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतं, तशा पद्धतीनं मी नेहमीच देण्याचा प्रयत्न करत असते. पण जस्ट काल एक व्हिडिओ मी अपलोड केला होता की रेक्टँगलपासून स्क्वेअर शेप कसा बनवायचा, सॉरी स्क्वेअर शेपपासून रेक्टँगल कसा बनवायचा. तर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल बघितला तर जाऊन नक्की बघा. त्यावरती त्या व्हिडिओ केकची जेव्हा ऑर्डर आली तर तेव्हा मला असं म्हटलं होतं समोरून की तुम्ही महाराष्ट्राच्या फेमस केक आर्टिस्ट आहे. मला माहीत नाही मी महाराष्ट्राची आहे की नाही, पण माझ्या गावात तर मी नक्कीच आहे, फेमस आहे. तुम्ही माझ्या गावात येऊन कुणालाही विचारलं की आम्हाला केक ऑर्डर करायचं आहे, कुणाकडे जाऊ, तर नक्कीच माझं नाव सजेस्ट केलं जातं. आणि मला माहीत नाही महाराष्ट्राचं, पण माझ्या गावात खरोखर मी आहे. आणि मी जस्ट सांगितलं समोरून जसं मला बोललं गेलं माझ्या माहेरकडून. आणि तुम्हाला माहीत आहे, तुम्ही जर व्हिडिओ बघत असाल तर आपल्या माहेरकडे नेहमीच आपल्याला एक खूप मोठी वागणूक दिली जाते.
आणि आपण जर थोडंफार काही करतोय, स्वतःच्या पायावर उभे आहोत, काहीतरी जगाच्या वेगळं करतोय तर नक्कीच दिली जाते. म्हणून समोरून मला तसा कॉल आला आणि तसं बोलण्यात आलं, म्हणून मी तुमच्याशी ते शेअर केलं. आणि मला एक कमेंट आली की तूच काय मोठी केक बनवणारी, असे एकाचढ एक आहेत महाराष्ट्रात. अरे ठीक आहे, महाराष्ट्रात खरोखर आहेत एकाचढ एक, मी तर अगदी छोटीशी कुठेतरी आहे, पण मला जे बोलण्यात आलं, जे सांगण्यात आलं किंवा जी कॉम्प्लिमेंट मला मिळाली ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. त्यात माझं काही चुकलं का हेही मला कमेंट करून सांगा. असो, मला जास्त या कमेंटविषयी बोलायचं तर नाहीच नाही, कारण मला त्याच्यापेक्षा पॉझिटिव्ह खूप साऱ्या कमेंट्स येतात. केकचं कॉम्बिनेशन बघून तुम्हाला असं वाटलं असेल की बेबी Shower, पण अजिबात नाही. आणखी थोडं थांबा, म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला कळेल. व्हिडिओ पूर्ण बघत जा, स्किप न करत करत बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण मी इन्फॉर्मेशन देते ती तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचत जाईल. तर मी आता अलगदपणे केक जो आहे तो उचलून त्यावरती ठेवून घेतला आहे. बऱ्यापैकी छान फिनिशिंग वगैरे करण्याचा प्रयत्न मी करत असते केकला. एक वेळी आपण डिझाईन तुम्ही सिम्पल केली तरी चालेल, पण जेव्हा आपण फिनिशिंग छान करतो तर तेव्हा केकचा लुक एकदम सुंदर दिसतो, तुम्ही पाहत असाल. तर या पद्धतीचे बरेचसे रोजेस मी बनवून घेतले होते आणि त्यांचं असं म्हणणं होतं की केकवरती फ्लावर्स पाहिजेत. तर फ्लावर्सवरून तुम्हाला अंदाज आला आहे की नाही माहीत नाही केक कोणता आहे. तर बघा या पद्धतीने मी बरेच फ्लावर्स बनवून घेतलेत. क्रीम थोडीशी लूज झाली होती नंतर नंतर, कारण क्रीम मी केकची फिनिशिंग खूप वेळ करत होते तोपर्यंत क्रीम वरती होती. आणि या पद्धतीचे डॉवेल्स म्हणू शकता किंवा स्टिक्स म्हणू शकता, तर या केकला मी अरेंज करत असते. तर एक 3-4 मी इथे करणार आहेत अरेंज, कारण जेणेकरून केक कुठेही जाणार नाही म्हणजे किंवा जागचा हलणार नाही. तर केक आपल्याला द्यायचा आहे एंगेजमेंटला, कारण एंगेजमेंट थीम म्हणू शकता. पुढे जाऊन एक टॉपर छान मी लावून घेणार आहे. तर या पद्धतीने स्टिक्स मी इथे स्टिक करून घेणार आहे. या पद्धतीच्या मिळतात आपल्याला केक मटेरियलच्या शॉपमध्ये. आता थोडीशी वरती राहिली आहे तर हरकत नाही आहे, कारण आपल्याला ती खाली स्प्रेस करून घेऊ शकतो किंवा त्यावरती आपल्याला डिझाईन करायचीच आहे. आता ही थोडीशी वरती राहिली आहे पण काहीही प्रॉब्लेम नाही इतका, कारण त्यावरती मला फ्लावर्स ठेवायचेच आहेत. तर इथे मी अल्टरनेट बॉर्डर केली आहे. पिंकवरती मी ब्ल्यू कलरची बॉर्डर दिलेली आहे आणि त्याच पद्धतीने इथे मी काही असे क्रीम थोडीशी पोर केलेली आहे, जेणेकरून आपल्याला हे फ्लावर्स ठेवायला सोपं पडेल आणि एकदम छान असा केकचा लुक येईल. तर एकदम सुंदर असा केक झालेला आहे. केक बघून असं वाटतंय की बेबी Shower, पण अजिबात नाही. बेबी शॉवरला हा केक मी दिलेलाच नव्हता, हा दिला होता Engagement Cake म्हणून. त्यांनी मला सांगितलं होतं बटरस्कॉच फ्लेवर पाहिजे, पण डिझाईन जी आहे ती पिंक आणि ब्ल्यू कलरमध्ये पाहिजे. येलो अजिबात नको आहे किंवा एंगेजमेंटची व्हाईट वगैरे पण नको आहे. तर आता कसं असतं, कस्टमर जे म्हणेल ते आपल्याला ऐकावंच लागतं. तर या पद्धतीने थोडीशी क्रीम उरली होती, त्याने मी पानं काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि सुंदर असा केक झालेला आहे. थोडासा सिल्वर स्प्रे जो आहे तो डस्ट करते. साईडला तुम्ही बघत असाल खूप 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 उडतं सिल्वर स्प्रे आपण जेव्हा करतो तेव्हा, पण केक मात्र एकदम एक नंबर दिसतो, कारण शाईन बघत असाल तर एकदम काचेसारखी चकचकीत अशी शाईन येते. त्यातल्या त्यात जर फिनिशिंग व्यवस्थित असेल तर अजून सुंदर केक दिसतो. नवरीने मला सांगितलं होतं की ताई ती स्वतः केक बनवते, पण तरीसुद्धा तिने मला ऑर्डर केला होता, कारण आता ती स्वतः तर बनवू शकतच नव्हती, पण तिने मला ऑर्डर केला होता की ताई मला असा असा केक हवा आहे, ती जसा म्हणेल तसा मी करून दिला, मला एकदम छान तुझ्या हाताने केक बनवून दे. तर म्हटलं ठीक आहे. हे बघा, जे कस्टमर म्हणतंय ते मी तुमच्यापर्यंत शेअर करते आणि ते सांगते, पण त्याचा इश्यू मला करायचा नाही आहे किंवा समोरच्यानेही तसं काही मनावर घेऊ नये. माझा खूप छान ऑडियन्स आहे, एखादा अर्धा असं आपल्याकडे येतच असो, त्यांनाही मला काही म्हणायचं नाही आहे. त्यांच्या मनात जे आलं ते ते बोलले, अजूनही ती कमेंट त्या व्हिडिओखाली असेल. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगायला विसरू नका. जस्ट एंगेजचं एक टॉपर मी इथे लावलेला आहे. हे टॉपर तुम्हाला 30-40 रुपयांना मिळेल, 50 रुपयांपर्यंत मिळून जाईल. एरियानुसार रेट थोडेसे चेंज होतात. तर केक कसा वाटला हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर का आवडला तर एक लाईक नक्की करा, आपल्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. तर चला भेटूयात खूप छान अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.